नमस्कार मंडळी, आज आपण कर्नाटकामध्ये मुर्डेश्वरजवळ yanacaves आलो आहोत. अतिशय नैसर्गिक आणि निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. पूर्ण जंगलातनी जाणारी वाट आहे. तुम्ही बघू शकता माझ्या बॅकसाईडला मस्त रस्ता दिसतोय. दोन्ही बाजूला गच्च झाडी आहे आणि बाजूनी खळखळतं वाहणारं पाणी आहे.
कुमटा सिरसी हायवेवरून जवळ असलेल्या या yanacaves एक नैसर्गिक आश्चर्य आहे. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशा मोनोलिथिक खडकापासून बनलेल्या या केव्ज घनदाट जंगलाने वेढलेल्या आहेत. इथे येण्याचे दोन मार्ग. जर सिरसीकडून आलात तर आपण हिलटॉपपासून केव्जकडे उतरून जातो आणि कुमट्याकडून आलात तर साधारण 1.5 किलोमीटरचा ट्रेक करत आपण चढून जातो. आम्ही मुरुडेश्वरहून कुमटा मार्गे इथे यायचं ठरवलं. याचं मुख्य कारण म्हणजे कोस्टल कर्नाटकाचे निसर्ग सौंदर्य. वाटेत लागणारी छोटी छोटी गावे, नारळी पोफळीच्या वाड्या, जंगलातून जाणारी पाऊलवाट, अघनाशिनी नदीचे नयनरम्य आणि नितळ दर्शन याचा अनुभव जर घ्यायचा असेल तर कुमटा मार्गे येणेच अतिशय योग्य. पार्किंगपासून साधारण 1.5 किलोमीटरचा ट्रेक एक वेगळाच अनुभव देऊन जातो. दोन्ही बाजूला असणारी उंचच्या उंच हिरवीगार झाडे, मधून जाणारी लालसर विटकरी रंगाची पायवाट, पक्ष्यांचा मंद किलबिलाट, आपला थकवा कुठल्या कुठे पळून जातो.
कन्नडामध्ये एक म्हण आहे, सोक्कू इद्दरे याण रोक्का इद्दरे गोकर्ण. म्हणजे तुमच्याकडे भरपूर पैसे असतील तर गोकर्णला जा, पण अंगात मस्ती असेल तर यानाला जा. थोडक्यात कष्ट करायची तयारी असेल तर हा ट्रेकिंगचा पर्याय निवडा. साधारण निम्मे अंतर ओलांडून आलो की एक सुंदर गणपतीचं मंदिर लागतं. यानंतर पाऊलवाट संपते आणि पायऱ्या सुरू होतात. आणि इथे पहिले दर्शन होते ते एका उंचच उंच शिखराचे. हे आहे मोहिनी शिखर. एका अरुंद वाटेने आपण या शिखराच्या गर्भात जातो. एका पौराणिक कथेनुसार भगवान शंकराकडून भस्मासूर नावाच्या राक्षसाला एक वर मिळालेला असतो. ज्याच्या डोक्यावर तो हात ठेवेल त्याची क्षणार्धात राख होईल. माजलेला भस्मासूर भगवान शंकरांवरच उलटतो आणि ही विद्या त्यांच्यावरच वापरायचं ठरवतो. त्यावेळी भगवान शंकर भगवान विष्णूंकडे मदतीची याचना करतात. भगवान विष्णू मोहिनी नावाच्या सुंदर स्त्रीचे रूप घेतात आणि भस्मासुरासमोर प्रकट होतात. या मोहिनीला वश करण्यासाठी भस्मासूर तिच्या आग्रहाला बळी पडतो आणि नृत्य करताना स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवतो आणि भस्मसात होतो. त्यावेळी उत्पन्न झालेली आग एवढी भयानक होती की आजूबाजूचा सगळा परिसर काळ्या राखेने भरून गेला होता. मूळच्या चुनखडीच्या दगडाचा हा परिसर काळ्या रंगाने माखून गेला होता. या गोष्टीच्या आधारेच या शिखराला मोहिनी शिखर असे म्हटले जाते.
इथून पुढे काहीच अंतरावर भैरवेश्वर शिखर दिसते. या शिखरामधील गुहेत भगवान शंकरांचे स्वयंभू लिंग आहे, ज्यावर नैसर्गिकरित्या अव्याहतपणे अभिषेक होत असतो. असे मानले जाते की भगवान शंकरांनी भस्मासुरापासून वाचण्यासाठी याच गुहेत आश्रय घेतला होता. घनदाट जंगलांनी वेढलेल्या येथील साधारण 3 किलोमीटरच्या परिसरात अशीच अजून लहान मोठी 61 लाईमस्टोनची स्ट्रक्चर्स पाहायला मिळतात. कर्नाटकातील प्रथम क्रमांकाचे तर भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे स्वच्छ गाव म्हणून मान्यता पावलेल्या याना गावातील नैसर्गिक केव्हची ही सफर पर्यटकांना, ट्रेकर्सना वारंवार भुरळ पाडते.